पुन्हा आपण कंडारी गावामध्ये आले. दुपारच्या या ठिकाणी तीन वाजले, जवळजवळ बेचाळीस टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे. पुन्हा आपण कंडारी गावामध्ये आले. दुपारच्या या ठिकाणी तीन वाजले, जवळजवळ बेचाळीस टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी कंडारी गावात होऊन राहिला. एकंदरीत पाहिले असता स्वतः नागरिक या ठिकाणी आपलं मतदान मतदानाचा हक्क बजावताना बघायला मिळतंय आणि उत्स्फूर्त प्रतिसाद, खऱ्या अर्थाने उत्स्फूर्त प्रतिसाद कंडारी गावात मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला बघायला मिळतंय. कॅमेरा संतोष शाळेचा विशाल सूर्यवंशी, IBN NEWS महाराष्ट्र, भुसावळ. तीन वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालेलं आहे?
आतापर्यंत कंडारीमध्ये बेचाळीस पंचेचाळीस टक्क्यापर्यंत मतदान झालेले आहे आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि नागरिक बाहेर निघत आहेत.
बाबासाहेबांनी जे अधिकार जनतेला दिलेला आहे आणि त्या संविधानाच्या दायऱ्यामध्ये त्यांच्या या पब्लिकचा आणि गावकऱ्यांचा हा प्रतिसाद चांगला हा पाहायला मिळत आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या एक जुटीने आज या वोटिंगला सर्व गावकऱ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तीळ मात्र शंका नाही.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक पंचवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजी All India S C S T Railway Employees Association तर्फे दोन दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व S C S T association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone All India S C S T Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.